प्रवाह वाढवणारी आहे, म्हणजे थंडीच्या दिवसात लय गुणकारी आहे. मग त्याच्यामुळे <laughs> वात कमी होतो. फक्त एकच आहे की ज्या लोकांना ब्लडिंग होत आहे, समजा महिलांना जर का मासिक धर्मात जर मध्ये ब्लिडिंग जर जास्त होत असेल, जास्त जास्त बरं.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसे यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, दिवस मावळून चाललेला आहे, पाखरं निघाली आपल्या आपल्या घरी. ही चिवळा आहे ती बघा, पण हिथनं ह्यातनं नाही ती दिसणार तुम्हाला, उंच आहे ती. गाय आणायची ते अजून आपल्याला. तूर आपली झाली, तिकडे पिशव्या लावलेल्या आहेत त्या अशा, अजून आहे अजून खाली तूर उपनून झाली मस्तपैकी, आता स्वच्छ झाली, काडी कचरा सगळा त्यातला निघाला, पण अशी मस्तपैकी आता आपल्याला डाळ बनवायला काय अडचण नाही. पण अजून थोडं राहिलं आहे तिकडलं, सगळं नीटनेटकं करायचं, उद्याचा दिवस जाईल अजून त्याच्यात, आणि तिथनं परत आपण चालू करू. अजून एवढं ऊन नाही, तूर अशी वाळू वाळाय टाकायला ऊन नाही ना का अजून एवढं कडक,
हा पडायला लागले आता दुपारचं, जानेवारी महिन्यात पडायला चालू होतं चांगलं.
पण तुम्हाला मी सांगतो अजून आपल्या रानामध्ये ना अशा कुठं कुठं फांद्या आहेत ना, त्याची एक क्विंटलभर तूर अजून रानातच आहे का नाही, हा ती अजून काढून आणावं लागेल आपल्याला, तरच मग ती सगळी कामं झाल्याशिवाय आपण डाळ बनवायला घ्यायची नाही का गं.
हाय की
मग परत रानातली कामं म्हणजे ते करावं लागेल ते सगळं नीटनेटकं.
रानातली कामं आहेत की अजून.
मनीचं मग अजून मधून अजून मधून इकडं तिकडं मनी इकडं तिकडं तिथं चालूच आहे सारखं.
तिकडं नामा गेलाय ना, मग तिला बी जायचंय तिकडं.
बर, ते एवढं एकदा चालू करू, एवढं टाकून घेऊ, आणि ती पुढचा एक ढिगारा आहे, दोन ढिगारा एकदा टाकून घेऊ मशीनीत, आणि ते पलीकडे जी थोडीशी डाळ गेलेली आहे उडून, ही दोन एक क्विंटल आहे जवळजवळ, हिला पण आता नीट करावं लागणार आहे, ही नीट करून घेऊ आपण ही बी.
थोडीशी आहे दोन एक क्विंटल डाळ आहे.
पण आता ह्याला उद्याच, आता नाही. सलग असं लय व्यवस्थित खरं केलं का? मध्ये मध्ये पायाखाली जर पडला पाय चुकून पोत घेऊन तर फिनिश.
मग मी मी म्हणून त्यांना हाकलून लावते, तर मला म्हणतात त्यांना दम दम देऊ नको.
हा
ओझं घेऊन आलेला असतो माणूस, आणि ही पिल्ली ना मधी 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 करते ती.
धर दीपेड
ए काय काम आहे तुझं मध्ये मध्ये? बस एका जागेला. नामा कुठे गेला काय की?
गेला का? चल हे बघ आलं बघ मध्ये अजून. चल तुला रपटा लावला निबार बनवता हा मोठा.
पाय
The next day.
तर मंडळी आता सकाळचे वाजले जवळजवळ साडेनऊ आणि जेवणाची तयारी चालू झालेली आहे. तर फोडणी दिलेली आहे. फोडणी आज मला वाटतंय भाजी मेथीची आहे आणि ज्वारीची भाकरी राहणार आहे आपल्या जेवणामध्ये सकाळ सकाळच्या. शिंकून झालं असलं तर मी बोलणं चालू करतो आता. आणि का अजून शिंकायचं आहे?
ठसका लागला मला इकडे.
हां, ठसका लागला. <coughs> मला बी लागला ठसका. फोडणी बसली जरा बऱ्यापैकी. हां, आणि घरात कसा असा फोडणीचा खमंग सुगंध दरवळतो आणि सुगंध असा खिडकीतनं बाहेर जातो. बाहेर गेला ना आणि बाहेरून <coughs> एखादा वाटसरू जर चालत असला ना तर त्याला हे सुगंध मिळतो. मी हे असा सुखद अनुभव लय वेळा भोगलाय, तर तुम्हाला मी सांगतो कसं असतं. मी जर असा रस्त्याने चाललो असलो आणि समजा कोणाच्या घरात जर फोडणी दिली एखाद्या ताईनं माईनं कोणीतरी, आणि ती फोडणीचा वास असा खिडकीतनं बाहेर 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 येतो आणि ते मस्तपैकी आ <laughs> ठसका लागला. <laughs> थांबा जरा. तर तुम्हाला सांगतो, <clears throat> असं वाटतं की आपण स्वर्गात आहे. हे पृथ्वीवर असे किती मस्त फोडणीचा वास म्हणजे खरंच एक स्वर्गातला अनुभव आहे. तर भूक लागते लगेचच, पोटात लगेच आग पडते, जेवण जेवण खाऊ खाऊ वाटतं.
तुम्हाला सांगू का? तुम्हाला सांगू का?
तर मी तिची भाजी आपण आता टाकलेली आहे.
थांबा, थोडं बसत नाही.
हां
एकदा उलटा पलटा करून घ्यायची आणि मग राहिलेलं टाकायचं.
हां. तर मंडळी आता जेवण बनवू आपण थोड्या वेळात, जेवण करू, जेवणाचा आनंद घेऊ. मेथीची भाजी, मेथीची भाजी खरंच लय चांगली भाजी असते मित्रांनो.
ऐका की
मेथीची भाजी पोटाला गारवा देणारी भाजी आहे. हिरवी कच्ची जर खाल्ली उन्हाळ्याच्या दिवसात तर पोटाला गारवा देते. अजून वात कमी करणारी आहे मेथीची भाजी. पण मेथीची भाजी रक्तप्रवाह वाढवणारी आहे, म्हणजे थंडीच्या दिवसात लय गुणकारी आहे. मग त्याच्यामुळे <laughs> वात कमी होतो. फक्त एकच आहे की ज्या लोकांना ब्लडिंग होत आहे, समजा महिलांना जर का मासिक धर्मात जर मध्ये ब्लिडिंग जर जास्त होत असेल, जास्त जास्त बरं का, तर मेथीची भाजी आणि लसूण कधी खायचा नाही. एक लक्षात राहू द्या, लसूणसुद्धा तीच काम करतं.
कधी म्हणजे त्या चार दिवसात हो, कायमस्वरूपी नाही.
हां, म्हणजे जर नाही नाही एक काय काय ना मूळव्याधाचा त्रास असतो, मूळव्याधामधनं सुद्धा ब्लिडिंग होत असते, तर त्या टायमाला लसूण आणि मेथीची भाजी तुम्ही काही अजिबात खायची नाही. तर असं काय काय गुणधर्म असते ते फक्त माहीत असावं आणि आपल्या चॅनेलच्या माध्यमातून ते तुम्हाला कळते ते. आणि माझं पण काम आहे, नाहीतर काय करणार हो, ज्ञान आपल्यापाशी ठेवून करायचं काय. पण सगळ्याच गोष्टी अशा सांगायला जमत नसतात, काय काय गोष्टी किचकट असतात, त्याच्यामुळे त्या मी गोष्टी तुम्हाला सांगत नाही. पण जेवढ्या सहजासहजी सांगता येईल तेवढं सांगत असतो. दुपारचं साडेबारा वाजले ते जवळजवळ. गायींना पाणी पाजून येऊ. पाठीमागे चिंगी आहे माझ्या, तिला धरूनच नेत असतो कधी पण मी.
कारण पळती नाही तर मग. मला ह्यांना पाणी प्यायला यायला लय आवडतं. ते असं ठिकाण आहे ना, एकदम शांत आहे. तिथे एक विहीर होती, पण ती विहीर बुजली, डबर झालं त्याचं. डबर म्हणजे बुजलेली विहीर, आणि त्यात पाणीही साठतं. हां, ती पाणी गायींना सुद्धा प्यायला लय आवडतं. जनावरांना सुद्धा एकांत शांत असं वातावरण लय आवडतं बरं का. झाला आज आहे सोमवार आणि मंगळवार, बुधवार, बुधवारपासून दिवस पाळीची लाईट. आणि गहू राहिला आहे थोडा आपला, थोडा म्हणजे तरी बराच बराच आहे. आणि एकटीच खुरपती ही. किती दिवस लागतील का तुला अजून?
दुसरे बी काम आहे ती किंवा काय करायचं मग आता?
तसं नाही पण अंदाजे पाणी देऊन घ्यायचं का बुधवारी मग?
तीन चार दिवस लागतील आता, पाणी देऊ आणि मग राहिलेलं काढू.
हां, कारण की पाणी दिलं की परत आठ दिवस तर खुरपा येत नाही, बरोबर का?
हम्म.
गारे गारच करावं लागतं सगळं, असं आहे.